नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आहेत राजमा या प्लॉटवर. राजमा प्लॉटवर यायचं कारण असं की या राजम्यासाठी महत्त्वाचं म्हणजे सध्या उत्पन्न हे शेतकऱ्यांना चांगला स्रोत आहे. चांगला स्रोत असल्यामुळे शेतकरी भरपूर ठिकाणी सध्या पाहायचं म्हटलं तर 50 ते 60% घेवडा किंवा राजम्याची लागवड आहे. या राजम्याचं जर महत्त्वाचं म्हटलं तर आपला सुरक्षित संगोपन करता आलं पाहिजे. सुरक्षित संगोपन म्हणजे कसं करायचं? सुरुवातीला बीज प्रक्रिया करून ज्यावेळेस तुम्ही राजमा पेरणी करताल त्यावेळेस बीज प्रक्रियेसाठी आपण UPL कंपनीचं इलेक्ट्रॉन जर वापरला असेल तर मर असेल, त्यामध्ये 3 घटक असल्यामुळं मर, करपा या गोष्टी कमी होणार आहेत. त्याच्यानंतर लागलीच एक 20 दिवसाच्या नंतर आपला पहिली फवारणी घ्यायची आहे. त्या फवारणीमध्ये आपण सुरुवातीला 20 ग्राम प्रतिपंपाप्रमाणे आर्गाईल हा आपण वापरू शकतो. त्यामध्ये ॲसिटामाप्राईड आणि बायफेंथ्रिन हा घटक असल्यामुळे पूर्ण राजम्याचं सुरक्षित संगोपन आपल्याला करता येईल. आणि त्यानंतर जर आपला राजमा प्लॉट हा फुलकळीमध्ये असेल तर फुलकळीमध्ये आपण जादूगर हे प्रोडक्ट आपण वापरू शकता. कारण की सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जादूगर का वापरायचं, राजम्याची अवस्था अशी आहे, सगळ्यात हलकं फूल राजम्याचं असतं आणि राजम्याचं हलकं फूल असल्याकारणानं त्याची गळ होऊ शकते. त्यासाठी आपण स्वतः संगोपन जर चांगल्या प्रकारे केलं तर खरंच मित्रांनो उत्पादन हे चांगलं मिळू शकतं. चांगलं उत्पादन मिळण्यासाठी 3 फवारण्या आवश्यक असतात. त्यातली पहिली फवारणी सांगितली, दुसरी फवारणी योग्य वेळ आली की नंतर सांगू. धन्यवाद.